नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता रम्या मात्र सांगू लागते की आई मला तुझी मदत हवी आहे, तू काव्याकडे जा आणि तिच्याशी प्रेमाने बोल. तेव्हा मात्र आता वसुंधरा स्वप्न बघते की ती काव्याकडे गेली आहे आणि प्रेमाने बोलण्याचा प्रयत्न करते आहे. तर काव्या मात्र तिच्या तोंडामध्ये पुन्हा एकदा केक कोंबते आणि ते बघून मात्र आता वसुंधरा घाबरते. तर तेव्हा रम्या सांगते, तू घाबरते कशाला, तू एकदा प्रयत्न कर. आणि त्यानंतर मात्र आता वसुंधरा तयार होते. पुढे ती म्हणते, जर यावेळेला तिने मला त्रास दिला ना तर बघ मी तिची कशी मान पकडून तिला गरगर फिरवते की नाही. आणि हे मात्र आता स्वप्न रम्या बघू लागते की वसुंधराने काव्याची मान पकडली आहे आणि पूर्ण घरभर तिला गोल गोल फिरवते आहे. त्यामुळे रम्याला मात्र खूप हसू येतं. इकडे वसुंधरा तिला विचारते, काय झालं, तू का हसतेस? तेव्हा आता रम्या म्हणते, काही नाही, असं स्वप्न बघितलं. आणि तेव्हा आता वसुंधरा चिडते, तू आणि तुझी स्वप्न. त्यानंतर मात्र आता वसुंधरा मी कामाला लागते असं म्हणून फोन ठेवते. दुसरीकडे आता नंदिनीला सरप्राईज देण्यासाठी जीवा इकडे काकांची मदत घेतो आणि सांगू लागतो की काय सरप्राईज द्यायचं आहे, तीन चिठ्ठ्या आपल्याला लपवायच्या आहे. त्यानंतर मात्र आता इकडे काका म्हणत असतो, पण मला नाही वाटत तुझा प्लॅन सक्सेस होईल. तेव्हा मात्र जीवा त्याच्यावर ओरडतो आणि म्हणू लागतो, काका तुला माहीत नाही हे सगळं सक्सेस होणारच. आणि त्यानंतर मात्र तो नंदिनीला खुश करण्याचा प्रयत्न करतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की जीवानी ठरल्याप्रमाणे केलेलं असतं. तेवढ्यात नंदिनी घरी येते आणि आता काका मात्र welcome home असं म्हणू लागतात. इतक्यात नंदिनी पुढे येते आणि त्यातली एक चिठ्ठी वाचू लागते. दुसरीकडे मात्र वसुंधरा काव्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. तेव्हा काव्या तिला खडसावते, तुम्हाला काय करायचं आहे, आमच्या दोघा नवरा बायकोंमधला प्रश्न आहे. आणि असं म्हणून आता लगेचच इकडे वसुंधराला राग येतो. ती म्हणू लागते की तू ना आयुष्यभर टोमणेच मारत बस. आणि तेवढ्यात वसुंधरा तिथून जायला निघते, परंतु तिच्या धक्क्याने एक फोल्डर खाली पडतं आणि ते वसुंधरा उचलते. त्यामध्ये मात्र काव्या आणि पार्थच्या डिवोर्सचे पेपर असतात. आता मात्र वसुंधरा ते पेपर खोलून बघेल का, का त्या आधीच काव्या तिच्या हातातून ते घेणार, हे येणाऱ्या भागांमध्ये बघायला आपल्याला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.